CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जांबूत ग्रामस्थांकडून गाव बंद रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जांबूत तालुका शिरूर येथे बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने जांबूत ग्रामस्थांकडून गाव बंद रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जांबूत परिसरात बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात वाढल्यामुळे व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरल्यामुळे सर्व जांबूत ग्रामस्थांकडून गाव बंद रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. बिबट्याला भक्ष्य भेटले नाही तर मनुष्यावर हल्ला करायला तो मागे पुढे पाहत नाही. लोकांना जीव मुठीत घेऊन राहावे लागत आहे. मेंढपाळ, शेतकरी मुले, लहान मुले, महिलांमध्ये कमालीची असुरक्षितेची भीती निर्माण झाली आहे. बिबट्याचा झालेला सुटसुकाट यामुळे मानवाला जीव गमावा लागत आहे. अंगणात, रस्त्यावर, शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने सहजतेने मानवाचे शिकार करीत आहे. या सर्व गोष्टींवर वन विभागाने योग्य तो निर्णय घेऊन तात्काळ कार्यवाही करावी अशी विनंती जांबूत ग्रामस्थांनी केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.
जाणार आहे. किती लोकांना अजून इथं आपला जीव द्यावा लागणार आहे, मग कार्यवाही होणार आहे. मागच्या वेळेला सांगितलं, आम्ही ड्रोनद्वारे परीक्षण करू, तपासू, पाहू, सगळे बिबटे पकडू, जांबूचे नेऊन टाकू. नसल निकम साहेब, मला एक आव्हान करायचं आहे गावडे साहेब, नसल वाघ आला तर जांबूत लयच आवडत असेल, वाघ आला जांबूतला ठेवा, आमचं स्थलांतर करा. वा वा, ठेवा वाघाला, जाऊ दे जांबूत मध्ये, जांबूत नगरी वाघ नगरी. आमचं स्थलांतर करा, आमच्या मुलाबाळांची शिक्षण करा, आमच्या सगळ्या असणारे उदरनिर्वाहाची साधनं आम्हाला निर्माण करून द्या, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी आम्हाला निर्वासित करा, हे तरी करा, नाही तर वाघाचा तरी बंदोबस्त करा. आणि तोही आज आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे गावडे साहेब, निकम साहेब, आज आम्ही तोंडी आश्वासनाला भुलणार नाही. हे वन विभागाची लोक येतात, तात्पुरती मलमपट्टी गोड गोड छान छान बोलतात, माझ्यासारख्या एखाद्याला बाजूला घेतात, हे धंदेबाज झाले. आता आता आम्ही तोंडीवर विश्वास ठेवणार नाही. कोणती कार्यवाही तुम्ही करणार आहे, काय उपाययोजना करणार आहे, वाघाचा बंदोबस्त होणार आहे की नाही होणार आहे? काल सांगितलं, घटना घडली निकम साहेब, जाहीरपणाने मी सांगतो, लोक दुजोरा देतील. जिथं घटना घडली ती महिला पोस्टमार्टमला नेली, सायंकाळी त्याच ठिकाणी वाघ आला, तिथं कोंबड्या ठेवलेल्या होत्या, त्या पिंजऱ्यातल्या कोंबड्या खाल्ल्या. वन विभागाचं ढिसाळ प्रशासन असं आहे, कोंबड्या घेऊन गेला वाघ आणि तो खटक्यात पडला नाही.
पिंजऱ्यात जाते.
कसं असे पिंजरे आता त्याला ग्रीस लावलेलं आहे.
मग सकाळी उद्या गिरीसून
ही कुठं सांगायची कारण आहेत का? काय करतोय प्रशासन? आमचा जीव एवढा सोपा झाला का? जनता ही गोरगरीब जनता, हिची किंमत पैशात आहे का? आता ते मला बोलायचं नाही, परंतु जर अशा
काल आपल्या गावामध्ये ज्या अत्यंत दुर्दैवी घटना घडली, खाडे परिवारामधील आपल्या भगिनीवरती बिबट्याचा झालेला हल्ला आणि त्याच्यामध्ये तिचं झालेलं निधन, आणि या निमित्ताने सगळं गाव नव्हे तर हा परिसर भयभीत झालेला आहे. <clears throat> बिबट्या हा प्राणी एका रात्रीत आपणा सर्वांना माहिती का, जुनी लोक देखील म्हणतात का 12 कोस वाघ एका रात्रीमध्ये त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात तो फिरत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावात काल ही दुर्दैवी घटना घडली. मी प्रथमतः त्या भगिनीला आपणा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आज जशी घटना घडली तर यापूर्वी देखील एक वर्ष देखील झालं नसेल, पूजा नरवडेचं देखील अशाच प्रकारे तिचा अंत देखील झाला. त्यावेळी देखील आपण सर्वजण या चौकामध्ये आपण उपस्थित झालेलो होतो की या परिसरामध्ये बिबट्यांची वाढणारी संख्या ही चिंताजनक आहे. जशी आपल्याकडे घटना काल घडली, परवाच्या दिवशी आपण म्हणत असतो की बिबट्या हा ऊसाच्या क्षेत्रामुळे आपल्या परिसरात वाढलाय, परंतु कानूर मेसाई सारख्या गावामध्ये देखील परवाच्या दिवशी तरुणावरती ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी हा सगळा परिसर आता बिबट प्रवण क्षेत्राच्या अंडर आलेला आहे आणि तो कुठला भाग वगैरे काही पाहत नाही. जसं इथं घटना घडली तर त्याच्या अगोदर 5 दिवसापूर्वी शिरदळ्याला देखील अशीच घटना घडली आणि त्या शेतकऱ्याच्या शेळ्या देखील त्या बिबट्याने, म्हणजे जिथं फक्त आता सध्या परिस्थितीमध्ये वाटाणा वगैरे बटाट्याची पिकं छोटी छोटी आहेत, तुम्हाला माहिती पाटदारा शिरदाळा तिथं आणि कानूर पाबळच्या परिसरात हल्ले होत आहेत. आपली सरकारला विनंती अशा प्रकारची राहील की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हा विषय दोन्ही सरकारच्या अंडर त्या ठिकाणी येतो. फॉरेस्ट डिपार्टमेंट जसं राज्याचं आहे तसं केंद्राचं देखील आहे की काही कायदे हे केंद्राने करायचे असतात, काही कायद्याची अंमलबजावणी राज्याने करायची असते. राज्य सरकारने आता अण्णांनी जे सांगितलं की मयत प्राणी असेल किंवा हल्ला झालेला जखमी व्यक्ती असेल, प्राणी असेल, याला देखील मदत करण्याचं काम सरकार करत असतं. तर त्याच्यामध्ये हे करत असताना ज्यावेळी तुम्ही म्हणत असता की आम्हाला पिंजरा लावता येत नाही, हे कारण आम्हाला अजिबात पटत नाही. तुम्हाला जर पिंजरा लावता जर येत नसेल तर तुम्ही पिंजरे तयार कशाला करता गेले, हा आमचा पहिला सवाल फॉरेस्ट डिपार्टमेंटला आहे.
त्यामुळे या पुढच्या कालखंडामध्ये पोलीस डिपार्टमेंट असेल, फॉरेस्ट असेल, आमचं म्हणणं आहे का तुम्ही लोकांना हे आता सांगायचं काय कारण नाही का आम्हाला पिंजरा लावता येत नाही. पिंजरा बनवताना तुम्ही दोन पार्ट केलेत, एक त्याचं जे भक्ष्य आहे आणि हा दुसरा भक्षक ज्या ठिकाणी आहे, तर दोन कंपार्टमेंट त्याच्यामध्ये केलेले आहेत. का कोंबडी ठेवली तर कोंबडी देखील त्याच्या हाती लागली नाही पाहिजे. त्याच्याबरोबर शेळी असेल, कुत्रा असेल, त्याला काय त्या ठिकाणी लागलं नाही पाहिजे. ते सावध म्हणून त्यांनी हल्ला करून ॲटोमॅटिक तो त्याच्यामध्ये अडकला पाहिजे. आता याचा अर्थ अण्णांनी सांगितला की यांचा खटका त्या ठिकाणी पडला नाही, तर पहिली आमची विनंती त्या ठिकाणी राहील का तुमचे जेवढे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना आमचं सांगणं राहील, जेवढे तुमचे पिंजरे आहेत त्याला जशी आपण मोटरसायकल सर्व्हिसिंग करतो तसं तुम्ही सगळेजण त्याच्या सर्व्हिसिंग करून घ्या. नाही बिबट्या घुसला तर तुमचा माणूस एखादा आज पाठवा, 100% तो ऍक्टिव्ह आहे की नाही त्याची टेस्टिंग तुम्ही घेतली पाहिजे. आणि मग तो काय तर लाईट बोर्ड आहे असं करतंय का डीपी जाळली का डीपी पाठवून देतो, आम्ही खुश होतो डीपी आली आणि चालू करायला मोटर गेलं का डीपी बंद त्या ठिकाणी. तसं तुमचं
आता बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या.
सर्वांनी शांतता राखा, सगळ्यांना आवाज जाईल याची काळजी घ्या. आज या ठिकाणी काल सायंकाळी जी घटना घडली जांबूतमध्ये, श्रीमती मुक्ताबाई भाऊ खाडे आपल्या भगिनीचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आणि त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. वारंवार जांबूतमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. जवळजवळ ही 6वी घटना आहे. अनेक वेळा आपण पाठपुरावा करून सुद्धा वन विभागाने कुठलीही दखल घेतली नाही. शेतकरी वर्ग दररोज वाघाला सामोरा जात आहे आणि या धर्तीवर आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मागच्या वेळी जी घटना घडली त्यावेळी पण आपण या ठिकाणी जमलो होतो. जे प्रेत होतं, जी डेड बॉडी होती ती आपण थांबवली होती आणि त्यावेळी प्रशासनाने आम्हाला शब्द दिला होता की आम्ही कुठल्याही परिस्थितीत वाघांचा बंदोबस्त करू, बिबट्याचा बंदोबस्त करू, परंतु तसं कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी केलेलं नाही. म्हणून पुन्हा एकदा ज्या वेळेस आमची श्रीमती मुक्ताबाई खाडे वाघाच्या हल्ल्यात ठार झाली त्याच वेळेस प्रशासनाला जाग आली, त्याच वेळेस प्रशासनाचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलेत. मग पुन्हा एकदा कुणाचा तरी बळी जाणार आणि पुन्हा मग तुम्ही इथे येणार का, हा आमचा खरा सवाल आहे तुम्हाला. मागच्या वेळी तुम्ही सांगितलं होतं चेन्नईची स्पेशल टीम आम्ही बोलू, वाघांचं ड्रोनद्वारे परीक्षण करू, त्यांना इंजेक्शन देऊ, त्यांना भूल पाडून त्यांचा बंदोबस्त करू, त्यांना घेऊन जाऊ. माननीय सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की या ठिकाणी प्रत्येक वस्तीवर जवळजवळ जांबूतमध्ये 20 ते 25 वस्ती आहेत. प्रत्येक वस्तीवर कमीत कमी 2 ते 3 बिबटे आढळतात. म्हणजे जांबूतमध्ये 50च्या वर ही बिबट्यांची संख्या आहे. आणि ज्यावेळी आम्हाला बिबट्या दिसतो त्यावेळेस आम्ही प्रशासनाला ज्यावेळेस तक्रार करतो त्यावेळेस प्रशासन काय म्हणतं की आमच्याकडे बिबट्याला पिंजरा लावायची परवानगी नाही. बरं, पिंजरा जर लावायचा आहे तर तुम्ही तुमची गाडी घेऊन या, तुम्ही तुमचं भक्ष्य द्या. हे किती दिवस चालणार याचा आम्हाला उत्तर आज पाहिजे. आणि आज उत्तर आम्हाला तोंडी पाहिजे नाही, आज उत्तर आम्हाला लेखी पाहिजे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये हा जो बिबट्या आहे, जो नरभक्षक बिबट्या आहे, तो तर पकडला गेलाच पाहिजे. पण येणाऱ्या 15 दिवसामध्ये जांबूतमध्ये जेवढे बिबटे आहेत ते ड्रोन द्वारे परीक्षण करून त्यांना भूल पाडून त्यांना इथं जेरबंद करून इथून गेले पाहिजे. त्या दिवशी आम्ही तुमचा या ठिकाणी सत्कार करू. अन्यथा जर या 15 दिवसात हे बिबटे पकडले गेले नाही तर एकाही अधिकाऱ्याला आम्ही या ठिकाणी इथे येऊन देणार नाही आणि या ठिकाणी उपोषणाचा इशारा आम्ही तुम्हाला देतो. या ठिकाणी प्रत्येक जण शेतकरी आहे, दररोज शेतकऱ्याला बिबट्याशी सामना करावा लागतो. आणि तुम्ही काय सांगता, बिबट्याशी सुसंगत जगायला शिका, बिबट्याशी जगायला शिका. इथं घरातल्या घरातल्या माणसाबरोबर जगता येत नाही तर बिबट्याशी कसं जगणार?
बिबट्या काय सोयर आहे का आमचा? त्याच्याबरोबर सुसंगत जगायला तीन तीन सोबत आहेत.
सगळ्यात महत्वाचं, सायंकाळी 5 वाजता मुलांची शाळा सुटते, अनेक मुलं पायी पायी जातात आणि अशा वेळी जर बिबट्याने हल्ला केला तर मुलांना वाचवणारा कुणीही नाही. त्यामुळे प्रशासनाला, वन विभागाला माझी विनंती आहे, मी ग्रामस्थांतर्फे, आमच्या सर्व ग्रामपंचायत बॉडीतर्फे आणि सर्व ग्रामस्थांतर्फे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आज हात जोडायची वेळ आली कारण आजची 6वी घटना आहे. शिरूर तालुका नाही, अख्ख्या महाराष्ट्र.
ग्रामस्थांचे आभार मानतो, कारण की
2 मिनिटं, 2 मिनिटं. साहेब काय म्हणते ऐका.
तुमच्या जागी मी जरी असतो तरी पण माझीही भावना अशीच असती. माझं जर का कुटुंब संकटामध्ये असतं तर माझाही असाच उत्स्फूर्त आवाज निघाला असता. ह्यामध्ये चुकीचं काही नाही, ते त्यांच्या मनातलं बोलतायत आणि ही खतखत गेल्या अनेक वर्ष चालू आहे ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. गेल्या 15 महिन्यांपासून मी शिरूर तालुक्यात नोकरी करतोय. ऑक्टोबर 2022 नंतर आज पहिल्यांदाच जांबूतमध्ये घटना घडलेली आहे. तर गेल्या 2 वर्षामध्ये न घडल्याचं कारण काय आहे, तर कुठेतरी आम्ही काहीतरी काम करतोय ह्याचा हा रिझल्ट आहे असं मला वाटतंय. सर्वात पहिल्यांदा मी माननीय निकम साहेब आणि गावडे साहेबांचं आभार मानतो, कारण की त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये फक्त आमचे कान टोचण्याऐवजी 4 मार्गदर्शक सूचना आम्हाला दिल्या आणि त्या आम्ही त्यांच्याकडून वेळोवेळी घेत असतो. आणि यापुढे सुद्धा माननीय वळसे पाटील साहेब, निकम साहेब, गावडे साहेब आणि अशोक बापू पवार यांच्यासोबत आम्ही सतत संवाद करत असतो. आणि जिथे जिथे पिंजऱ्याची मागणी आहे साहेब, यश गायकवाडच्या प्रकरणानंतर 21 जून पासून असं एकही कोणी मला सापडणार नाही की पिंजऱ्याची मागणी केली आणि आम्ही दिला नाही. ही पूर्णपणे आम्ही सगळ्या मागण्या पूर्ण करू. राहिला जुन्या पिंजऱ्यांचा प्रश्न, ते आता काल बाह्य झालेले आहेत, आम्ही त्यांना रिटायर केलंय. नवीन पिंजऱ्यांची मागणी आम्ही केलेली आहे. 15 पिंजरे आपल्याकडे नवीन ऑलरेडी आलेले आहेत, येणारे 25 पिंजरे अजून एका महिन्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे खटका पडत नाही, ही आता ह्या पुढे कुठले कारण चालणार नाही.
काल घटना घडल्यापासून आतापर्यंत 10 पिंजरे लावलेले आहेत, सगळ्या ठिकाणी बक्ष ठेवलेले आहेत, ड्रोननी सगळे चालू आपण तिथं ऑब्झर्वेशन करतोय. मी शब्द देतो आणि नुसता शब्द नाही देत, लेखी आश्वासन देतो की येणाऱ्या 8 दिवसामध्ये नरभक्षक बिबट्यासह जेवढे बिबटे मिळतील त्या पूर्ण वस्त्यांमधून ते पूर्ण पकडून आपण राज्याबाहेर पाठवण्याचा आपण प्रस्ताव तयार करतोय आणि त्यावर आपण वरिष्ठांची परवानगी घेतोय.
राज्याबाहेर.
ऐका साहेब, समजा नाही कुठलं मग काय करणार तुम्ही?
ह्या घटना वारंवार घडू नये म्हणून आपण पिंपरखेडला बेस कॅम्प सुरू केलाय.
कुठली नाही ते पिंजऱ्यामध्ये जातीच नाही,
पिंपरखेडला आपण मागच्या वर्षी एक बेस कॅम्प सुरू केलेला आहे.
जातीच नाही.
त्या बेस कॅम्पमध्ये स्थानिक तरुणांना घेऊन आपण एक त्यांनी ट्रेनिंग देऊन त्यांना रेस्क्यूचं ट्रेनिंग देऊन आपण त्यांना तिथं पूर्णपणे जनजागृतीचं काम आपण करतो. ती गाडी फिरत असतो चांदोख, हातके, जांबूत या पूर्ण त्रिकोणामध्ये ती गाडी आपली आपल्याला तुम्हाला रोज रात्री दिसत असेल, ती जनजागृती होते. ह्या जनजागृतीमुळे शाळांमध्ये सुद्धा आपण जनजागृती केली. लहान मुलांनी काय करावं, शिक्षकांनी काय करावं, पालकांनी काय करावं. जेव्हा जेव्हापासून ह्या तालुक्यात बिबट प्रवण क्षेत्र घोषित झालंय, जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत, प्रत्येक विभागाला काय काय सूचना दिलेल्या आहेत त्याची पण पत्र आपण प्रत्येक विभागाला दिलेली आहे. सगळ्या विभागांची आपल्याला मदत मिळते आणि त्या विभागांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्र होऊन या संकटाचा सामना करणं गरजेचं आहे. ही घटना झाली याच्याबद्दल वन विभागातर्फे मी माफी मागतो, पण येत्या 8 दिवसामध्ये जर का रिझल्ट नाही मिळाला तर मी इथं तुमच्या समोर उभा असेल, तुम्ही पाहिजे ती शिक्षा मला द्या.
साहेब, तुम्ही बोलले बरोबर आहे का इथं?